Thanks Asmita.
ए, मी मनापासून बोलली प्लीज हा संचित, इथे पण भांडू नकोस.
मी पण मनापासूनच बोललो thanks.
हे करून काय बोलतोय? मला माहिती त्याला राग आला की तो किंवा कसा शांत होऊ शकतो.
कसं ग?
ते मी सांगेल नंतर.
कसं ग?
मी तिला सांगेल, मी तिला सांगेल.
आम्ही असं पण करू शकतो की म्हणजे सॉरी असं पण नको का सांगायला हे?
नाही, बोल बोल बोल.
नाही सांग असशील ना.
तू आहे ना जेव्हा आवरत होता ना, मी तिथे येऊन बघितलं तुला, तुझा तो फेटा पण चेंज करत होतास तेव्हाच.
बघितलं नाही म्हणत आहे, कॉम्प्लिमेंट दिली का?
आणि ऐक ना, तेव्हा पण ऐक ना, ऐक ना, तेव्हा मी म्हणाले हा चांगला दिसतो, पण नंतर सांगूयात.
कॉम्प्लिमेंट दिली का विचारतो मनातल्या मनात.
<laughs> नाही, अजून नाही दिली.
मला नाही दिली तिने कॉम्प्लिमेंट. माझी अॅन्युअल इन्कम काहीतरी 3-4 करोड रुपये वगैरे सांगितली होती.
बापरे, एवढी?
हो,
जरा कळू दे काय करू शकतो.
मी काही करू शकतो.
तरी पण एक आयडिया मला.
सांगू मी?
हा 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 हा.
बघा, म्हणजे असं होऊ शकतं की मी हिच्या लग्नात जेव्हा जिथे जेवण वगैरे काहीतरी सुरू आहे ना, तिथे मी एखादा चिकनचा डबा बाजूला उघडून ठेवू शकतो. हे माळकरी लोक आहेत, सो मी असं काही क्रेझी करू शकतो.
होय गो.
आता सगळे जर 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 झालं तर, नाही, जर झालं तर, जर झालं जर झालं तर
तर त्यांनी मला बोलवलं तर. अच्छा, इथूनच सुरुवात आहे.
की प्रेक्षकांना तेवढी एक्साइटमेंट आहे की आता काय होणार, कोणाशी लग्न होणार. मला वाटतं तुम्ही सांगावं जेणेकरून ते आपला एपिसोड तितक्याच कॉन्स्टंटली बघतील, कारण खूप इन्व्हॉल्व्ह झालेत आता.
कोणाशी लग्न होणार आहे सांगू? हा, असं असं नाही, मी सांगणार होतो आता.
नाही, कोणाशी लग्न होणार हे नको सांगूच पण. <laughs> नमस्कार मंडळी, मी नेहा प्रभू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते MediaTalk Marathi वर. तुझी माझी जमली जोडी या तुमच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर मी आली आहे आणि देवांश आणि सई माझ्यासोबत आहे आणि नवरदेव म्हणून देवांश तयार झालेला आहे. सई काही मात्र नवरीबाई दिसत नाहीये. तर तुम्हा सगळ्यांचे प्रश्न होते ना की सई सांग बाई सरांना काय तुझं इतकं चांगुलपणा काय आहे, किंवा अंजलीचा आगाऊपणा फारच वाढत चाललाय, एवढं सहन करू नये. तर जनता जवाब चाहतीये.
दे जवाब.
आता जनताला काय जबाब द्यायचा? सगळ्या प्रश्नांची उत्तर ना सिरियल मधूनच तुम्हाला मिळणार आहे. मी सांगण्यापेक्षा असं मला असं वाटतं की थोडासा सस्पेन्स असूच द्यावा ना.
हो
एक क्युरिओसिटी असते की हा काहीतरी घडणार आहे पुढे, काहीतरी घडणार आहे. आता देवांश आणि अंजलीच्या लाईफमध्ये आणि इव्हन सईच्या पण लाईफमध्ये काय काय घडतंय सगळं तुम्हाला सिरियलमध्येच बघायला मिळेल, मी सांगण्यापेक्षा.
बरं, काही काही प्रेक्षक ना खूपच हुशार आहेत. एक कमेंट मी वाचली तुमच्या पोस्ट वरती आलेली, काहीही होऊ दे हिचं लग्न शेवटी देवांशीच होणार आहे, म्हणजे इतकं लोकांनी अंदाज लावून ठेवलेला आहे.
हो हो हो.
पण बघा तुम्ही एवढी कमेंट केली पण ही काही नवरीच्या वेशात दिसत नाहीये, त्यामुळे काहीही होऊ शकतं, कहाणीमध्ये काही ट्विस्ट येऊ शकतो. बरं, अंजली कुठे आहे?
अंजली कुठे आहे? आम्हाला पण तोच प्रश्न पडला, अंजली कुठे आहे?
अंजली, अंजली कुठे आहे?
कुठे आहे?
त्याकरता पण एपिसोड बघावा लागणार आहे.
पण आज अंजली,
आम्ही एपिसोड मध्ये पण असंच करतोय, अंजली कुठे आहे?
आज तिचं शूट नाहीये म्हणून ती आली नाहीये, पण अंजली कुठे आहे?
हा
हा, अंजली कुठे आहे? हा, करेक्ट आहे.
<laughs> अंजली कुठे आहे?
बरं, तिला फोन वगैरे झाले, आज तिचं शूटिंग नाहीये म्हणून ती आली नाहीये, पण तुम्ही किती मिस करताय तिला?
हो, म्हणून ती नाही आलेली आहे. अरे आता तर कॉलच केला तुझ्या समोर आम्ही की तू कुठे आहेस, ये, आम्ही तुला मिस करतोय वगैरे असं इंटरव्ह्यू साठी.
आताच तिला फोन केला होता आम्ही, तिला म्हणलं आम्ही ये जमलं तर सेटवर भेटायला, लग्न सुरू आहे वगैरे वगैरे.
हा,
बरं, सिरियल मध्ये इतकी लग्न होतात तुमची, वेगवेगळ्या सिरियलमध्ये इतक्या वेळा नवरी बनावं लागतं, नवरा बनावं लागतं, विधी करावे लागतात. तर आम्ही जेव्हा गुगलवर बघतो ना त्यावेळेला तुमचे हजबंड किंवा तुमची वाईफ म्हणून कोणी भलत्याच जणी असं लोकांचे गैरसमज झाले असं की ह्यांचं लग्न ऑलरेडी झालेलं आहे. सो तुम्ही कधी गुगल सर्च वर केलंय का, गुगल सर्च वगैरे, की तुझी सचितची बायको कोण आहे किंवा तुझा नवरा कोण आहे, सर्च केलंय?
माझ्याकडे नको बघू, माझं काय नाही असं.
कारण सजेशन मध्ये येतंय हे.
मला कोणीतरी फक्त पाठवलं होतं एकदा एक युट्यूब व्हिडिओ ज्यात माझी ॲन्युअल इन्कम काहीतरी 3-4 करोड रुपये वगैरे सांगितली होती.
बापरे, एवढी
हो, मग मी माझ्या तेव्हा जे माझे प्रोड्युसर्स होते, तर तेव्हा जे माझे प्रोड्युसर्स होते त्या प्रोड्युसर्सला जाऊन मी तो व्हिडिओ दाखवला, म्हणलं बघा थोडासा जस्टिस द्या मला.
आतापर्यंत लग्न झालं असतं मग याचं. <laughs> मुलींची लाईन लागली असती. हो.
<laughs> नाही अगं, लग्न म्हणजे सिरियल मधल्या मुलीबरोबर म्हणतोयस तू?
पण कुणी भेटलंय का असं की ज्यांना वाटतं की तुमचं खऱ्या आयुष्यात या व्यक्तीशी लग्न झालंय किंवा काय? हो, सिरियल मधल्या, कारण गुगलवर बघितलं ना तुमचे लग्ना बिग्नाचे, तुझे,
आमच्या दोघांचे?
नाही ना.
तुमच्या दोघांचे नाही, तुमचे वेगळ्या सिरियल मधले किंवा काय असे लग्नाचे फोटोज असतात, त्या सजेशन मध्ये लोकांना फारच इंटरेस्ट की याची वाईफ कोण आहे, हिचा हजबंड कोण आहे,
हा, माझं मी आता रिसेंटली सांगू शकते.
हा हा, असं क्युरियोसिटी असते लोकांना की लग्न झालंय का तुमचं वगैरे वगैरे, पण बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे की मी सिंगल आहे.
तर ते खूप क्युरिओसिटी आहे.
तसं जे लोक मला फॉलो करतात किंवा
म्हणजे मुली खुश आहेत.
<laughs>
हा,
<laughs> बरं, मी
हा, हे खूप पॉज गेले. हा,
पण मी खुश नाही आहे ना.
<laughs>
<laughs>
असं त्याला असेल असेल असेल.
नाहीये म्हणजे यंदा कर्तव्य आहे.
ते नाही माहिती अगं, मी सिंगल आहे म्हणून मी खुश नाहीये.
अच्छा, अजून तो त्याच
नाही कळलं का?
अच्छा,
झोनमध्ये आहे.
जाऊ द्या.
कळलं कळलं कळलं.
<laughs>
बरं, खूप छान दिसतोय हा. काही कॉम्प्लिमेंट वगैरे दिलीस?
आम्ही दोघांना आम्हाला खूप अच्छा, मला वाटलं आम्ही दोघं. हो, मी तर छान आहे. नाही, तिने नाही दिली, तिने नाही दिली, तिने सकाळी कॉम्प्लिमेंट नाही दिली.
<laughs> काय मी काय, हा अजून तरी नाही दिले. Okay, sorry.
आम्ही आलो, तिने एकदा पण नाही वाटलं छान.
सिरियल मध्ये पहिल्यांदाच असा दिसत असशील ना,
ऐक ना, मी सगळ्या तू आहे ना जेव्हा आवरत होता ना, मी तिथे येऊन बघितलं तुला, तुझा तो फेटा पण चेंज करत होतास तेव्हाच.
बघितलं नाही म्हणत आहे, कॉम्प्लिमेंट दिली का?
आणि ऐक ना, तेव्हा पण ऐक ना, ऐक ना, तेव्हा मी म्हणाले हा चांगला दिसतो, पण नंतर सांगूयात.
कॉम्प्लिमेंट दिली का विचारत आहे. मनातल्या मनात मला नाही दिली तिने कॉम्प्लिमेंट.
<laughs> नाही, अजून नाही दिली, I swear नाही दिली मी.
मग अशी तिकडे आलो, सगळे बसले होते, मी आलो, मला सगळ्यांनी दिलं.
बरं, मी आता सगळ्यांसमोर मनापासून म्हणते की तू खरंच छान दिसतोय, पण फेट्यामुळे.
हा, ठीक आहे, thanks.
म्हणजे क्रेडिट फेटायला आहे.
हे मी मनापासून बोललीये.
तो फेटा माझीच आयडिया होती.
हो ना,
हा, आणि फेटा आधीचा फेटापेक्षा हा फेटा मला आवडला.
हा, ही मी भांडून करून घेतली.
हे हा, हे त्याची क्रिएटिव्हिटी आणि मस्त आहे.
वा.
Thanks Asmita.
ए, मी मनापासून बोललीये, प्लीज हा संचित, इथे पण भांडू नको.
मी पण मनापासूनच बोललो thanks.
हे करून काय बोलतोय?
त्यांच्या सिरियलची जी टॅगलाईन ना, मैत्री बेस असतो. खरं तर तुमची मैत्री दिसतेय खरं तर, इतकं छान बॉन्डिंग वाटतंय तुमचं, म्हणून ते ऑनस्क्रीन इतकं छान दिसतं.
हा
बरं, मी झटपट प्रश्न आणलेत, बघूया कशी उत्तरं देताय दोघं. तर सोपे आहेत, अगदी सोपे आहेत, असं काही नाही.
हा, ओके, शूट.
लग्नाचं नाव काढल्यानंतर कोणता सिनेमा आहे जो पटकन डोळ्यासमोर उभा राहतो?
मी बाबा, सॉरी, माझं फेवरेट आहे
ओके, हा का? मला असं नाही आहे यार काही. सो सो एकदम ब्लँक झालो मी लग्न ऐकून.
<laughs>
ते. असं एखादा असेल ना.
बिदाई वगैरेचा सीन.
नाही नाही नाही, तो सिंगल आहे ना, त्यामुळे असं कसं काय असेल.
हा, हम आपके है कोणचा जो सिक्वेन्स आहे ना लग्नवाला, ते शूज चोरायचं हे सगळं, मला ते फार एक्साइटिंग वाटतं लग्नातला तो पोर्शन.
हा,
You know, आधीचे सगळे रिच्युअल जे असतात ना ते सगळे, सो ते हम आपके कोण मध्ये ते हा, असं हम आपके कोण मध्ये तो जो सिक्वेन्स दाखवला ना, जुते दो पैसे वगैरे, हा ते आठवलं मला.
मस्करी मजाक वगैरे चालू असते सगळ्यांमध्ये. हा.
वा.
तो
बरं, याच्या होणाऱ्या बायकोला जी कोणी असेल तिला एक कानमंत्र मजेशीर द्यायचा असेल, कारण हा तुझा एवढा छान मित्र झालाय किंवा तुला माहिती आहे कसा आहे, तर तिला एक कानमंत्र द्यायचा असेल मजेशीर तर काय देशील?
हा. दे गं बाई.
त्याला जर राग आला तर शांत कसं करायचं आहे मला माहिती आहे, पण मी अजून त्याला कधी एवढं अजून आपल्यामध्ये असं कधी भांडण वगैरे झालं नाही, पण हा असं नाही झालेलं, पण मला माहिती आहे त्याला राग आला की तो किंवा कसा शांत होऊ शकतो.
आपल्या दोघांमध्ये नाही.
वा.
कसं ग?
ते मी सांगेल नंतर.
कसं ग?
<laughs> मी तिला सांगेल, मी तिला सांगेल.
बरं तू सांग हिच्या एक होणाऱ्या नवऱ्याला.
काय ऍडवाइस?
हा, कानमंत्र.
कानमंत्र. मी त्याला असंच सांगेन की be transparent and genuine to her.
हा.
तो जितका ट्रान्सपरंट आणि जेन्युन राहील ना हिच्याबरोबर, तेवढंच हिच्याकडनं जे डिझायरेबल काळजी, डिझायरेबल प्रेम आहे ना, ते त्याला खूप इझिली मिळेल असं मला वाटतं.
हा.
जर तो ट्रान्सपरंट नसला आणि जेन्युन नसला ना हिच्यासोबत, कुठल्याही छोट्या मोठ्या किंवा कुठल्याही गोष्टी बाबतीत, तर मग हिच्याकडनं पण काही गोष्टी हे येतील. पण जर तो ट्रान्सपरंट असला ना, तर ही खूप डिवोटी राहील ती कम्प्लिटली.
वा.
असं मी त्याला सांगतो
राईट.
बरं याच्या लग्नात
त्यांनी हे लक्षात ठेवा बाबा, जो
की just be transparent and be
हा.
कोणी असेल त्यांनी, जो कोणी होणार असेल त्यांनी लक्षात ठेवा.
genuine to her. म्हणजे ती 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 मे बी तुला जज नाही करणार त्या ट्रान्सपरन्सीमुळे, त्या जेन्युननेसमुळे तुला समजूनच घेईल, तुला जज नाही करणार असं.
वा. आणि हिच्या लग्नामध्ये एखादी खुरापती गोष्ट करायची असेल जेणेकरून ही एम्बॅरेस होईल तर काय करशील? लोक असं झाडू बादल्या वगैरे आणून देतात स्टेजवर,
मी असं खूप काही करू शकतो,
तो खूप काय करू शकतो,
तरी एखादं
असं खूप काही करू शकतो हिच्या लग्नात.
त्याचा डेव्हिल माइंड आहे, तो काही करू शकतो.
हो, मी असं काही करू शकतो हिच्या लग्नात. काय?
जसं की
जसं की
अच्छा, सॉरी. हा, जसं की मी ते आता
जरा कळू दे काय करू शकतो, तरी पण एक आयडिया मला.
मी काही करू शकतो, सांगू मी?
हा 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 हा
बघा, म्हणजे असं होऊ शकतं की मी हिच्या लग्नात जेव्हा जिथे जेवण वगैरे काहीतरी सुरू आहे ना, तिथे मी एखादा चिकनचा डबा बाजूला उघडून ठेवू शकतो. हे माळकरी लोक आहेत.
होय गो.
सो मी असं काही क्रेझी करू शकतो काही. किंवा मी असं पण करू शकतो की म्हणजे सॉरी असं पण नको का सांगायला हे,
नाही, बोल बोल बोल.
नाही सांग आता एवढं सांगितलं.
I am talking about liquors and all, I am talking about liquors की बऱ्याच अशा लग्नात वगैरे त्यांचे मित्रमंडळी स्टेजवर जेव्हा ते असतात ना, तेव्हा त्यांना थंड पेय, जरा त्यांना रिलॅक्स व्हावं म्हणून असं काहीतरी घेऊन जातात, फॅन्टा आणि थम्सअप वगैरे, पण त्यात काहीतरी असतं.
हा हा. अगो बाई.
हा, सो ही ऑफकोर्स काहीच करत नाही, मी पण नाही करत, तर पण मी असं काहीतरी करेन.
हा, म्हणजे गोंधळच उडवायचा त्याला, तर किती व्यायाम विचार आहेत नाही.
हा,
मी म्हणाले ना डेव्हिल माइंड आहे त्याचा, तो काही करू शकतो.
आता हे तरी मला आत्ता स्पॉन्टेनियसली सुचले, पण मी खूप जे हा जे घडू पण शकतं, हे तर ऑफकोर्स मी करणार नाही असं काही, पण हा, पण मी असं करू शकतो काहीतरी मस्त.
पण हे हा तो वेल प्लॅन करून काहीतरी करू शकतो हे मला माहिती. हे छोटं छोटं असेल त्याच्यासाठी.
बरं आता ही तुझी बारी आहे की याच्या लग्नात काय गोंधळ घालू शकतेस तू पटकन, इन्स्टंट?
<laughs> तो इतका गोंधळी आहे ना स्वतःच.
लोक झुते लपवतात असं.
मी गोंधळी आहे का?
<laughs> म्हणजे तो खूप खोडकर आहे, तर मला असं वाटत नाही की त्याच्या लग्नात मी आणखी जाऊन त्यात काही भर घालावी.
किती शांत आहे.
मी एन्जॉय करेल त्याचं लग्न.
हो, माझ्या लग्नात तर सगळे जर झालं तर, नाही, नाही, जर झालं तर, जर झालं हो, जर झालं तर.
कसलं एन्जॉय करेल तर त्यांनी मला बोलवलं तर. <laughs> अच्छा, इथूनच सुरुवात आहे.
बरं, हे लग्न नको बाई एन्जॉय करूस, कारण ते त्या तिच्यासोबत होतंय आणि आम्हाला ते काही पटत नाहीये. पण मला वाटतं की प्रेक्षकांना तेवढी एक्साइटमेंट आहे की आता काय होणार, कोणाशी लग्न होणार.
हा, ठीक आहे.
मला वाटतं तुम्ही सांगावं जेणेकरून ते आपला एपिसोड तितक्याच कॉन्स्टंटली बघतील, कारण खूप इन्व्हॉल्व्ह झालेत आता.
कोणाशी लग्न होणार आहे सांगू? हा, असं असं नाही, मी सांगणार होतो आता.
नाही, कोणाशी लग्न होणार हे नको सांगूच, पण तरी त्यांनी पाहावं यासाठी.
काय नाही, सी खूप इंटरेस्टिंग ड्रामा घडणार आहे. ऑलरेडी लोकांच्या मनात खूप प्रश्न आहेत सई आणि देवांशला घेऊन, अंजलीला घेऊन. सो ते सगळे क्वेश्चन सॉल्व्ह होतील आणि सगळ्या गोष्टी पुढे येतील आणि खूप खूप टर्न्स आणि खूप ट्विस्ट आहेत. सो देवांशचं हे लग्न अटेंड करणं फार गरजेचं आहे सगळ्या प्रेक्षकांना.
हो,
सो प्लीज आमच्या लग्नाला, माझ्या लग्नाला या.
आमच्या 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 अरे, आमच्या आमच्या लोकांचा डाऊट.
अरे आहे ना, कोणाबरोबर तरी लग्न आहे ना
हा
तो बिहाफ म्हणून म्हणतोय, ती जी कोणी असेल त्याची
आमच्या सर्व या, हा जी
हा, ती कोणी
वुड बी.
कोणी असेल.
असेल.
सो या प्लीज आमचं लग्न अटेंड करा आणि आमच्या लग्नात घडणारा ड्रामा एन्जॉय करा. खूप मजा येणार आहे तुम्हाला.
आणि तू प्रेक्षकांना सॉरी म्हण, कारण त्यांची इच्छा आहे की तू नवरीच्या वेशात हवी होतीस याच्यासोबत, तू आता नाहीयेस.
पण sorry,
ऍडव्हान्स मध्ये सॉरी म्हणते, पुढे बघा काय होतं आता.
Thank you so much तुम्हा दोघांना
Thank you,
thank you,
आणि all the very best येणाऱ्या एपिसोडसाठी.
thank you, thank you.
thank you so much, thank you so much.
Thank you.